सर्व पत्रकारांचं मी आधी आभार मानतो की एवढ्या रात्री तुम्ही फोन करून लगेच तुम्ही आलात, कारण बातमी तशी आहे. मी बांद्याला उबाठाचा प्रवेश घेत होतो आणि मी तिकडे वाचलं की लाखे वस्तीतला प्रवेश शिंदे सेनेला धक्का, अमुक अमुक विशाल परबांनी अमुक केलं तमुक केलं. मला माझं भाषण चालू होतं आणि मी बातमी वाचली. मी बांद्यापर्यंत इकडे येईपर्यंत अर्धा पाऊण तास मला हळूहळू येत होतो, अर्धा पाऊण तास लागला. मला मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही. मला काही लाखे वस्तीतनं माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला फसवून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली, हे आम्हाला मान्य नाही. आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काय बोलू शकलो नाही, कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे. बॉडीगार्ड बरोबर फिरवून दहशत माजवणे हे विशाल परबला सांगू इच्छितो की तुझ्या तू अवकातीत राहा, अवकात विसरून चालू नको. तुझी अवकात मला माहिती आहे काय आहे ती. सातबारा बदलण्या इतपत सावंतवाडी शहरातली नागरिक बदलणं सोपं नाही आहे. तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवली. आता समोर जी मंडळी तू प्रवेश करून घेतली होती एका तासापूर्वी, ती मंडळी आता परत सगळीकडे आलेली आहेत. आणि तुझा कारनामा, तुझे जे कोण फंटर आहेत त्यांनाही सांग, नाटकं करू नको. उगाच धक्का बिक्का काही पत्र लिहिलं आहे, धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला मानगाव खोऱ्यात जावं लागेल. तुझे सगळे कारनामे माझ्याकडे पुराव्यासकट आहेत. एक कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो. आणि बाहेरची माणसं आहेत ही मानगाव खोऱ्यातली, वाडीत येऊन ढवळाढवळ करतात. सावंतवाडी नागरिकांनी सुद्धा सावध राहायला पाहिजे अशा लोकांपासून. अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिसचं उद्घाटन म्हणून सांगून त्यांच्या गळ्यात माळ घालून त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतवाडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. पुढच्या वेळेला जी जी लोकं फसलेली आहेत जमिनीमध्ये, अन्य व्यवहारामध्ये, त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे. त्याच्यामुळे ही तुझ्या आयुष्यातली शेवटची चूक. याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळाढवळ दिसली तर एक महिनासुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही. इलेक्शनच्या आधी तुझे सगळे कारनामे बाहेर काढेन. आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो ही तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे की एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्यांना उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं ज्या ठिकाणी मी सांगतो. आणि बाकीचं ज्यांनी आता जे प्रवेश दाखवलेत ती सगळी माणसं सत्तर ऐंशी बाहेर आलेली आहेत, त्यांच्या तोंडातनं तुम्ही काय ते ऐका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही दीपक भाईची माणसं आहे, दीपक भाईचीच राहणार. आमच्या रक्तात आमचा दीपक भाई आहे, आमच्या हृदयात आमचा दीपक भाई. आम्ही त्याला फसवून कुठेही जाणार नाही. आम्ही तुम्ही दुसऱ्यांचं कुणाचं काय ऐकू नका. आम्ही दीपक भाईची आहे आणि हमेशा राहणार.
आज त्यांनी काही पण छापून द्या, काही पण करून द्या, त्या गोष्टीला आम्ही काही भेणार नाही. आमची मिटिंग असेल म्हणून आम्ही गेलेलो, पण आम्ही मेलो तरी त्यांच्यासाठी मरू, कुणासाठी?
आम्ही फसवून गेलेले आम्हाला
दीपक भाईसाठी.
दीपक भाईसाठी.
एकदा त्यांनी वचन दिलं, आम्ही तिथंच मरणार.
आणि बाई झालं कसं, आमच्याच मुलांनी हे आम्हाला गोष्टी सांगितल्या की त्यांच्यानीच फसवलं की चला, आणि हे काहीच माहिती नाही आम्हाला, कारण मी तर गेलो
किती पण लोक आम्हाला बोलवून द्या, आम्ही त्या पैशासाठी करणार.
आणि त्यांनी नंतर आले हो तिथं.
नव्हतो, पण ह्या गेल्या काही, मग गेल्याच्या नंतर ह्यांना तिथं काय ते खरं दिसलं, तेव्हा त्या बाकीच्या परत आल्या. पण नंतर त्यांनी हे काय रचलं हे आता आम्हाला त्यांना काहीच माहित नाही.
आणि आम्हाला झेंडा द्यायला
आणि
आणि फसवून द्या,
होता,
आम्ही कधी कुणाला
आम्हाला त्यांची
द्यायला आम्ही घेतलो
फसवू
काय भ्यायची गरज
नाही.
शकणार नाही.
नाही.
आम्ही ते हातात पण घेतलो नाही, ते आम्हाला हातात द्यायला होते झेंडा ते
त्यांच्यानी
आम्ही हाय त्या रस्त्यावरच मरणार.
ते आम्ही गेलो घेतलो नाही.
किती त्यांनी फसवलं तरी आम्ही फसणारही नाही.
आमची कामं आमची कामं करून द्या.
एकदा फसलो म्हणून दुबारा त्या फसणार नाही. पण शेवट जे भाई आहे ना, तेव्हा आम्ही उभी भाईच्याच पाठीशी असणार. तेव्हा बाकीचं आम्हाला बाकी आम्ही कुणालाही ओळखत नाही.
अहो बा- बाईने आम्हाला एवढी वस्ती करून दिली, आम्ही लोक गाणीत पडलो होतो. आणि उपरकर पाटेकर रेणुका आमच्या संगत आहे. आम्ही बाईला कधी फसवणार नाही.
आणि आम्हाला घर पण बाईनेच दिले.
एवढी दुर्गा माता त्याने आम्हाला देऊळ बांधून दिलं.
आसरा बाईनच दिला आम्हाला.
आम्हाला
काय आम्हाला त्याच्यामुळे कोणी लोक आम्ही नाही होती.
आम्हाला किती पण बोलवून द्या, आम्ही जाऊ शकत नाही.
आणि एक त्यांनी चार एक दिवसाचा खेळ केला फक्त, त्या काय खेळायला काय कोण आम्ही भेट नाही तसल्या.
मेलो तर आम्ही तिथंच मरणार. एवढे आमची कामं करून द्या आणि एवढा आसरा करून द्या आम्हाला.
आम्हाला वस्ती दीपक बाईने एवढी बांधून
ठीक आहे, ठीक आहे, समजलं.
आम्ही नाही बोलणार.
समज एक मिनिट, एक मिनिट.
किती बी वर्ष आम्हाला हे करून द्या, आम्ही नाही.
आता तुम्ही एक मिनिट, कोणी बोलायचं नाही. हे बंधुराज बोलतील. थांबा.
आज जो प्रकार या पक्षात
थांबा, थांब, थांब, बोला.
आजचा जो प्रकार झाला सं- आज दुपारी आमच्या समाजाच्या वतीने मी परशुराम तलवारीने यांना सांगितलं की भाजपची रॅली आहे, त्याचा कोणतरी इसम आलेला, बायका आम्हाला सांगत होत्या की भा विशालपती रॅली आहे, त्या रॅलीसाठी या महिला गेलेल्या प्रत्येकी पाचशे रुपयामुळे. मग आणि त्यानंतर काय झालं की डायरेक्ट प्रवेश पक्षप्रवेश करून घेतला यांच्यानी व परशुराम तलवारने. याच्यात आमचा आणि माझ्या समाजाचा काही म्हणजे संबंधच नाही आहे पहिली गोष्ट. ह्या लोकांनी फसवणूक सरळ सरळ करतायत आमच्या लोकांची पण दरवेळी. आणि परशुराम तलवार आमच्या या समाजातून म्हणजे बाहेरच ठेवले आम्ही, त्यांनी भरपूर आमच्या समाजाला त्रास देतोय.
म्हणजे आता आम्ही पोलीस स्टेशनला जातोय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू आम्ही. आता आमची मिटिंग होणार आहे, त्या मिटिंग आम्ही ठरवून की परशुराम तलवार आम्ही रितसर काय कारवाई करणार आहे. कारण प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी आमच्या समाजाचं नाव बदनाम करतोय तो, त्याच्यामुळे
आणि दुसऱ्यांना पुढे लावतो.
आता आम्हाला बोलून घेऊन त्यांनी लगेच
हा, आ, जिल्हा प्रमुख बोलतील, थांबा याच्यावर.
तुम्ही आता या महिलांचं, त्या माझ्या मित्राचं तुम्ही सगळं ऐकलं. त्यांना फसवून रॅली आहे म्हणून सांगून त्या ग- गरीब महिलांना पाचशे पाचशे रुपये देऊन त्यांचा प्रवेश दाखवताना आणि आपल्या नेत्यांना खुश करतात. मगाशी मी बोललो त्यांना कसं फसवलं गेलंय ते. आणि सगळी ही मगाशी जी सगळी मंडळी होती ती आता इथं परत आलेली आहेत.
फसवलं गेलं आम्हाला.
म्हणून मी आता इथे काही जास्त बोललो नाही. मगाशी बोललो, प्रत्येकाने आपल्या अवकातीत राहा, अवकातीच्या बाहेर जाऊ नका, एवढ्याच ठिकाणी
जाऊ नका.
आणि आता तर तो असला असता सगळी महिला जाऊन त्याला बडवून काढू काय मी?
सांगतो.
कुणाला?
आणि हे असं फसवणूक केली त्याला, हो काय भारी नाही आम्हाला.
आता फसवून करायची नाही, पण आम्ही मरणार तरी मरणार.
बस बस, खूप झाला आता.